अंकुश. नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या बस क्षेत्रीय कार्यालयामध्ये आमच्या कावेडीमध्ये आपले अधिकारी सगळे खड्डे भरलेले, हे पण खड्डा शिल्लक नाही. त्यानिमित्ताने आम्ही आज या ठिकाणी तीन वेळा मी घोषणा केली बाबा तिथले अधिकारी असतील, स्थापत्याचे आंदोलन साहेब असतील, लोखंडे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, सर्वांना पार्टी देणार बकऱ्याची मी. त्यानिमित्त आज या बकरा आणलेले मी, कारण आमच्या पूर्ण या शहरामध्ये राटणीला निधी मिळतो, सौदागरा निधी मिळतो, रावेता निधी मिळतो, पिंपरीला निधी मिळतो, फक्त बस क्षेत्र कार्यालय आमचे जे कावेडी आहे त्यांना कोणता निधी मिळत नाही. अक्षरशः एवढे खड्डे पडले, लोकांचे पाय मोडतात. आम्ही वारंवार विनंती केली. मी मागच्या चौदा चौदा तारखेला मी चौदा दहा चोवीसला मी इथं अर्ज केलेला आहे. वरती मी जनता सभेला मी अर्ज केला होता, तरी मी डोळे उघडले नाही. त्यामुळे आज इथे बकरं आणलेले मी. त्या ठिकाणी सर्व या ठिकाणचे अधिकारी असतील, तिथले सगळे कामगार असतील किंवा आयुक्त असतील महापालिकेचे, त्यांना या ठिकाणी बकरं आणलं बघा मी. ते बकरं आता सगळ्यांनी खायचं इथं, आपण आपल्या भाकऱ्या पण आणायच्या आहेत, फक्त बकरं देणार आहे मी. आणि आता पुढं थर्टी फर्स्ट डिसेंबर आलेलं आहे, त्या अधिकाऱ्याला पार्टी दिली पाहिजे. त्या ठिकाणी मसवाला बकरं कापल्याशिवाय कोणता विधी पूर्ण होत नाही. त्या ठिकाणी बकरं आणलं मी, त्यांना बकरं घेऊन आमची पार्टी करा. आयुक्त साहेब चालेल, खड्डे भरा, लोकांचे जीव वाचवा. आणि लोकांचे खड्ड्यात पाय पडल्यामुळं पाय मोडलेले. आज बत्तीस क्षेत्र कार्यामध्ये सर्वांना विनंती आहे, चला वरती बकरे घेऊन. ठीक आहे ना? हॅलो, एक काम करा, मी खाली बोला अधिकाऱ्यांना, बोला अधिकारी खाली, अधिकाऱ्यांना त्याला खाली बोला, थांबतो मी इथं. कसं इथं हलणार नाही मी. साहेबा बकरं द्यायचं मला, तुम्ही अधिकाऱ्यांना बोला बोला ना, आता बकरं वर नेईन मी. जा तुम्ही, तुम्ही वर जावा, वर निरोप द्या. आता आम्ही इथं हलणार नाही, एक बकरं तुमच्या ताब्यात घ्या, कारण थर्टी फर्स्ट आलेलं आहे, सर्वांना पार्टीची गरज आहे, अधिकाऱ्यांना, कामगारांना. आम्ही सगळा टॅक्स भरतोय, आम्ही सगळे कर भरतोय, तर आम्हाला न्याय मिळत नाही पूर्ण कायवडीला. म्हणून आज बकरं आणलेलं आहे मी. लवकर बोला मॅडम, तुमच्या ताब्यात घ्या. पण त्यांना बोला ना, तुमच्या ताब्यात बकरं घ्या. आज बकरा बिवरून डायरेक्ट बकऱ्याला वर वर. धन्यवाद. लवकर यायचं अधिकाऱ्यांनी, आता बकरं वरती आणण्यात येईल. आज बस क्षेत्र कार्यालयाची ज्यांचा सभा आहे, सर्वांना म्हणते पुढे या, थोडं पुढे पुढे ना. तुमच्याकरता बकरं आणलं मी, दाखवा मारू त्याला दाखवा ना, तुमच्याकरता बकरं आण, सर्वांकरता बकरं आहे. आमच्या पूर्ण कावडीचे खड्डे भरलेले बकरं आणले. तिथे वॉचमॅन असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, सोबत ते कारवाई करणारे अधिकारी असतील. लवकर या अधिकारी बंधूंनो, आता बकरं वरती आणण्यात येईल. मग सर्वांना विनंती आहे लवकर येणे. अधिकारी जर खाली आले तर आम्ही बकरं वरती आणू, त्याची वॉचमॅननी दक्षता घ्यावी.
चला लवकर चला, नाही तर बकरं पळून गेलं तर मला काय बोलायचं नाही. अधिकारी बंधूंनो, बकरं वरती आणतो मग मी, कमी खाली या, बकरं वरती आणतो, बकरं वरती घ्या. साहेब लोखंडे साहेब, स्थापत्य विभागाचे, तुमच्याकरता खास बकरं आणलंय. तुम्ही फार कामं केली कावडीमध्ये, सगळे खड्डे भरले, आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद भेटला पूर्ण कावडी नागरिकांना. आम्ही टॅक्स भरला ना, मला बकरं दिलंच पाहिजे ना. आता थर्टी फर्स्ट आहे डिसेंबर, पाहिजे खंबे पण देतो ना, दोन खंबे, आता खड्डे भरा आमचे. बोला ना, जाऊ का जाऊ वरती, वर जाऊ का? दोन मिनिटं खाली आपण जाऊ म्हणून. चांगली बकऱ्याची पार्टी नाही, आज डिसेंबर महिना आहे, सर्वांना जरा सगळे खुश होते ना अधिकारी. ते काम केलं किंवा काम नाही केलं तरी बकरं आणणार आहे, त्याप्रमाणे बकरं आणलेले मी आज. माझ्याकडे पेपर आहे चौदा तारखेचा, चौदा दहा नोव्हेंबरचा. साहेब लवकर या, बकरं पळून जाईल साहेब. अधिकाऱ्यांना विनंती आहे, लवकर लवकर खाली यायचं आणि बकरं वरती आणले देईल. स्थापत्य अधिकारी चला लवकर, मी बकरं वरती चला, चल घ्या वरती. मी आता ऐकत नाही ना, चला. कोण आले खाली? तिकडे का दहा मिनिटं आहे मॅडम, कोण आहे इतका वेळ? अधिकारी खाली आले, सावली करतो साईडला जाईल, खाली येत. हॅलो साहेबांचा धन्यवाद, सगळे अधिकारी आलेले आहेत. त्या ठिकाणी आमचे आंदोलन साहेब आलेले आहेत. साहेब तुम्ही स्थापत्य काम करता, आमच्या गावात खड्डे का भरत नाही? आठ मीटर रस्ता का होत नाही? नऊ मीटर आहे, बारा मीटर आहे. तुमची मी मागणी केली मागच्या वेळेस किंवा बकरं आणणार आहे, बकरं आणले मी. कधी बांधणार? कधी काम करताय?
करताय ना आणि त्याच्यासाठी आपण भूसंपादनाची कारवाई करून आपण नवीन जे बजेट आहे त्याच्यात हे काम सुचवलेलं सुद्धा आहे.
बाकीचे खड्डे बाकीचे खड्डे आहे कधी बांधणार?
हा, खड्ड्याचं चालू आहे.
कधी बांधणार? ते बोल इकडे घ्या.
खड्डे असे खड्डे आठ दिवसात आपले होऊन जातील.
नाही झाले तर म्हणजे आमचं नाही झालं अशा चुकी करा तुम्ही, म्हणणं प्रयत्न करा तुम्ही, प्रयत्न करा, माझं म्हणणं नाही.
नाही, आम्ही प्रयत्न आठ दिवसात करण्याचं आमचं नियोजनच करतो, नियोजनच आहे आमचं.
पण आता आम्ही पाच वर्ष वाट पाहतो खड्ड्याची, खड्डे का भरत नाही साहेब?
आठ दिवसात भरण्यात खड्डे चालू आहे आणि आठ दिवसात जे काय राहिलेले खड्डे असतील ते आपण भरून देतो.
साहेब कोणते खड्डे मी भरलेले नाही. आता आता तुमच्या बोलणार नका, काम असेल माहिती आहे. आता तुम्ही खड्डे लवकर नाही भरले तर आता बकरं आणले, पुढचं आणणार आहे कोणता आणणार मोठा, म्हणजे बघा आठ दिवस तुमची आठ दिवस होणार शंभर टक्के.
आठ आठ दिवसात आपले खड्डे जे राहिलेले आहेत
आता मी गप बसतो, आंदोलन थांबवत आहे
खड्डे.
दुरुस्ती होणार आहे की हां, तुम्ही जर अपेक्षित केलं बा पूर्ण डांबरीकरण तेवढं आपल्या कामात.
दुरुस्ती करा, हरकत नाही. फक्त खड्डे भरा ना, आपला खड्डे भरा. या ठिकाणी ग ब क्षेत्रीय कार्याचे कार्यकारी अभियंता हंगामी दीपक आंदोरे साहेब यांना आश्वासन दिलं बाबा एवढे आठ दिवस आम्ही खड्डे भरू. या ठिकाणी बकरं आणले साहेब, बकरं ताब्यात घ्या तुम्ही, कारण थर्टी फर्स्ट आलेलं आहे एकतीस डिसेंबर. सर्वांना पार्टी द्या, सर्व कामगार असेल, अधिकारी असेल, सगळ्यांना बरं वाटा आम्हाला.